सर, ते सांगत होते की कंटेनर, दवाखान्याचा कंटेनर आणण्यासाठी जर काही जागा झोपड्या आम्हाला तोडाव्या लागल्या तर आम्ही तोडणार, पण जर झोपड्याच नसतील तर आम्हाला दवाखान्यांचा फायदा काय आहे? तेही ते आले होते उद्घाटनासाठी, तेव्हाही त्यांच्याशी लेडीज जेव्हा बोलायला गेल्या पुढे, तेव्हा पण त्यांनी असंच सांगितलं, मागे व्हा, बोलायचं ते एकेकाने बोला, नाही तर मी ते दवाखानाच बांधणार, काय करायचं ते करा.
त्यांनी सांगितले की आम्हाला सपोर्ट होता आणि उद्घाटनासाठी 200-250 महिला किंवा इथले स्थानिक लोक उपस्थित होते.
ते विरोधासाठी होते, ते विरोधासाठी होते, त्यांच्या सपोर्टला नव्हते.
आणि
मी लेटर द्यायला गेली होती की ते साहेब आमचं हे काम झालं नाही. मी गेली होती ते मी म्हणलं मनोज कोटकला दिला, प्रभाकर शिंदेला द्यायला गेली ना, ते म्हणते तुमचंही काम होणार नाही, जास्ती शहाणपणा करायचा नाही.
नमस्कार, राजकीय दर्शनमध्ये आपले स्वागत आहे. मी विनय चव्हाण. आपण सध्या आहोत मुलुंड पूर्वेकडील PMGP colony Anandnagar येथे पत्राचाळ या विभागात. येथील पूर्व नगरसेवक आहेत प्रभाकर शिंदे यांच्या प्रयत्नातून इथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना हे बांधण्यात येत आहे. पण येथील नागरिकांचा विरोध आहे की येथील जी झोपडपट्टी आहे किंवा घरं आहेत ही तोडून या ठिकाणी दवाखाना बांधण्यात येणार आहे. पण जर इथे लोकवस्तीच राहिली नाही तर तो दवाखाना कोणासाठी? त्या संदर्भात आपण बोलण्यासाठी बोलत आहोत. येथील स्थानिक लोक आहेत त्यांच्याशी.
सर, ते सांगत होते की कंटेनर, दवाखान्याचा कंटेनर आणण्यासाठी जर काही जागा झोपड्या आम्हाला तोडाव्या लागल्या तर आम्ही तोडणार, पण जर झोपड्याच नसतील तर आम्हाला दवाखान्यांचा फायदा काय आहे?
पण मग ह्या संदर्भात तुमच्याशी काय बोलले ते नक्की प्रभाकर शिंदे काय बोलले?
आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो लेटर घेऊन, तेव्हा त्यांनी असं सांगितलं, त्यांनी अरेरावीची भाषा केली. त्यांनी सांगितलं आम्ही बांधणार तर तिथे दवाखानाच बांधणार, तुम्हाला काय करायचं आहे ते करा. आजही ते आले होते उद्घाटनासाठी, तेव्हाही त्यांच्याशी लेडीज जेव्हा बोलायला गेल्या पुढे, तेव्हा पण त्यांनी असंच सांगितलं, मागे व्हा, बोलायचं ते एकेकाने बोला, नाही तर मी इथे दवाखानाच बांधणार, काय करायचं ते करा म्हणून. अशी त्यांची अरेरावीची भाषा आहे. ते समजून किंवा आमचं ऐकून काहीच घेत नाहीयेत.
पण या ठिकाणी दवाखाना बांधतायत, पण बाकीच्या सुखसुविधा आहेत का? की गल्ल्यांमध्ये जे सांडपाणी साचतंय, गटारं तुंबतायत, त्याच्या व्यतिरिक्त काय आहे का? की नुसता दवाखाना बांधतायत का त्याच्या व्यतिरिक्त काय तुम्हाला बाकीच्या सुखसुविधा?
सर, ह्या नाही सर, हे वॉशरूम आहे, ते वॉशरूम दररोज भरतं आणि दररोज बाहेर येतं. इथे लेडीज सुरक्षित नाही आहेत, इथे लाईट नाही आहेत, इथे गल्ल्या बघाल तर खूप छोट्या छोट्या आहेत आणि ते रोज कमवून खाणारा माणूस आहे, तो कसा वॉशरूमला 5 रुपये देऊन रोज जाऊ शकत नाही. ते वॉशरूम खराब आहे, तुम्ही वॉशरूमचं बघू शकता हालत. तर ह्या बेसिक सुविधा ज्या आहेत त्या द्या आधी.
लाईट नाही,
लाईट वगैरे द्या जरा, जे गरीबाला लेडीज लोकाला.
लाईट नाही आहेत.
काम नाही.
त्या बेसिक सुविधा मिळाल्यानंतर तुम्ही दवाखाना बनवा ना.
आज प्रभाकर शिंदेशी बोलणं जेव्हा झालं तेव्हा त्यांनी स्वतः सांगितलं की तुमच्या इथले 200-250 महिलांचा त्यांना लेटर गेले की तुम्हाला तिथे दवाखाना हवा आहे आणि तुम्ही आता म्हणता की आम्हाला दवाखाना नको आहे, की त्या संदर्भात तुम्ही काय बोलाल?
सर नाही, आमच्याकडनं आमच्या इथे बऱ्याच लेडीज आहेत ज्या आम्हाला तुम्ही आताही विचारू शकता किंवा जर तुम्हाला हवं असेल तर नगरसेवकांनी विचारावं. अजूनही लेटर्स हवे असतील, सह्या हव्या असतील तर आम्हाला विचारावं, आम्ही त्यांना देऊ. पण असं काही नाहीये की लेडीजचा त्यांना सपोर्ट आहे. हे त्यांनी त्यांच्या कोण एक दोन लेडीजच्या सपोर्टमुळे तुम्ही अख्ख्या वस्तीचं फसवणूक होते.
आज त्यांनी सांगितले की आम्हाला सपोर्ट होता आणि उद्घाटनासाठी 200-250 महिला किंवा इथली स्थानिक लोक उपस्थित होते.
ते विरोधासाठी होते, ते विरोधासाठी होते, त्यांच्या सपोर्टला नव्हते.
आणि त्यांच्याशी प्रभाकर शिंदेशी जेव्हा बोलण्यासाठी गेला तेव्हा तुम्हाला काय उत्तरं दिली?
हा बोल ना. हा ते बोलले की आम्हाला ते तुम्ही जास्त शहाणपणा करू नका आणि ती काम होणार नाही म्हणते. लेटर दिलं होतं.
नाही नाही, ते तसे काय बोलले सर?
नाही, अरे मी ऑफिस में गई थी तभी.
मी स्वतः तू ऑफिस में जबी का बोल, तू तिचा पहिला घ्या.
हा, मी लेटर द्यायला गेली होती ही की साहेब आमचं हे काम झालं नाही. मी गेली होती तर मी म्हणलं मनोज कोटकला दिला, प्रभाकर शिंदेला द्यायला गेली ना, ते म्हणते तुमचंही काम होणार नाही, जास्त शहाणपणा करायचं नाही एवढं.
म्हणजे अशी अरेरावीची भाषा नगरसेवकांकडून करण्यात आली आहे.
अरे हा बोल.
सर ते आम्हाला जर तुम्ही आज उद्घाटन होतं तर आम्हाला बायकांना माहिती असायला हवं होतं कोणत्या लेटरवरती तुम्ही सह्या घेतल्यात किंवा नोटीस काय आहे ह्या जागेची की तुम्ही उद्घाटनाला येताय.
हा ते आम्ही बघायला गेलो होतो टी वाढला काल,
एक नोटीस तरी तुम्ही लावायला हवी होती. तुम्ही अचानक येताय, सांगताय की आम्ही कंटेनर उचलतोय, इथे आम्ही दवाखाना बांधतोय. मग कोणत्या बायकाचा तुम्हाला सपोर्ट होता? आज तुम्ही आलात, कोणत्या बायकांनी त्यांना सपोर्ट केला? सगळ्या विरोधातच उभ्या होत्या.
पण मग हा कंटेनर हटवण्यासाठी जेव्हा तुम्ही विरोध केलात किंवा त्याच्यासाठी स्थानिक आमदार, खासदार, नगरसेवक यांना तुम्ही काय पत्रव्यवहार केलेले आहेत का?
सर गेले 2 वर्ष आम्ही पत्रव्यवहार करतोय, पण त्याचं आम्हाला ते काहीच उत्तर देत नाहीयेत.
काय रिप्लाय देत नाही
गेल्या फेब्रुवारीच्या 19 तारखेला हे प्रभाकर सरांना आम्ही दिलेलं आहे लेटर. हे जेव्हा लेटर लिहायला त्या गेल्या होत्या तेव्हा त्यांना सांगितलं मी इथे तर दवाखानाच बांधणार, तुम्हाला काय करायचंय ते करा. या भाषेत त्यांनी त्यांना उत्तर दिलं होतं. तुम्ही जर लेडीजशी बोलताय थोडं तर रिस्पेक्ट ठेवा की तुम्ही लेडीजशी काय बोलताय. एरवीही त्यांच्या ऑफिसमध्ये गेल्यावरती ते अरेरावीचीच भाषा करतात, पण तुम्ही लेटर देताय म्हटल्यावरती काहीतरी एक बायकांशी बोलायची काहीतरी तमीज ठेवा ऍटलिस्ट.
पण मग तुमचा आता विरोध दवाखान्याला आहे का नगरसेवक करणाऱ्या अरेरावीला आहे?
आम्हाला कोणाने दवाखान्याचं तक्रार नाही. आम्हाला जे 10 बाय 15 ऑफिस आहे ना ती आम्हाला इथं बांधून पाहिजे पोरं
इथे आधी अंगणवाडी होती, इथे आधी अंगणवाडी होती, बायकांचे कार्यक्रम व्हायचे हळदी कुंकवाचे.
हा अंगणवाडी ती आमची ऑफिस होती, ते प्रभाकर शिंदेनी त्यांना दिलं.
तर आम्ही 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 त्यांना तेच लेटर देत होतो की आमचे असं असं आमचं ऑफिस होतं, ते ऑफिस तोडून तुम्ही मंदिर बांधलं. आम्हाला मंदिराला विरोध नाहीये, पण त्यावेळेला तुम्हीच सांगितलं की त्याच्या जागी तुम्ही दुसरी जागा आम्हाला बघून द्या, आम्ही त्या जागेवरती तुम्हाला ऑफिस बांधून देतो.
तर आम्ही दाखवलं.
आता आम्ही त्या जागेसाठी तुमच्या मागे लागलो तर तुम्ही त्या जागेवरती भूमिपूजन केलं, मग आता आम्ही कुठे जागा बघणार? ही जागा वस्तीच्या अगदी मधोमध आहे. कोणाची डेथ झाली, काय झालं तर इथेच लोक आणतात आणि इथेच करतात. मग कुठे करणार तुम्ही? इथे दवाखाना बांधल्यावर कुठे करणार?
गल्लीत एक माणूस पण अगदी मुश्किलने व्यवस्थित जाऊ शकतो अशा गल्ल्या आहेत त्या. गटारं भरलेली आहेत, गटारं बाहेर येतात, संडासं भरलेली आहेत, संडासं बाहेर येतात, 2 महिन्यांनी तोडणारे म्हणतात. मग तुम्ही दवाखाना काय म्हणून बांधता? आणि ज्या बेसिक ज्या सुविधा आहेत त्या तर द्या, मग नंतर दवाखाने बांधा.
म्हणजे ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या तुम्हाला मिळत नाही आहेत आणि दवाखान्याच्या नावाखाली तुम्हाला फक्त इथले झोपडपट्टी किंवा घरं ती तोडून इथे दवाखाना उभारणार आहेत, याचा तुम्हाला विरोध आहे.
हो, ह्याच गोष्टीचा आम्हाला विरोध आहे.
आपण पाहू शकता, आपण आहोत इथल्या मुलुंड कॉलनी, म्हाडा कॉलनीमधील मुलुंड पूर्वेकडील PMGP कॉलनीमध्ये. येथील स्थानिक लोकांचा रोष आहे की त्यांना ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या मिळत नाही आहेत, पण फक्त नगरसेवकाच्या हट्टापायी येथे आपला दवाखाना उघडण्याचा प्रयत्न चालू आहे. विनय चव्हाण, मुलुंड.